आज दिनांक 29/2/2024 रोजी पलूस तालुक्यातील व सांगली जिल्ह्यातील महिला पदाधिकारी निवडी करून त्यांना निवडीचे पत्र पलूस येथे सुनीता मोरे ताई, शिवसेना सांगली जिल्हा महिला आघाडी संपर्क प्रमुख, रुक्मिणी अंबिगिरे ताई, शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख महिला यांच्या शुभ हस्ते खालील महिलांना निवडीचे पत्र देण्यात आले. विद्या गायकवाड, पलूस कडेगाव उपजिल्हा प्रमुख, शोभाताई गावडे, तासगाव कवठेमहांकाळ उपजिल्हा प्रमुख, सुनीता शिंदे, पलूस तालुका प्रमुख महिला आघाडी, गीताताई चांदकोटे, महिला पलूस शहर प्रमुख, सुवर्णा कुंभार, पलूस उपशहर प्रमुख यांच्या निवडीचे पत्र देण्यात आले. त्यावेळी पलूस शिवसेना शहर प्रमुख ऋषिकेश सोनवणे यांना खास निमंत्रण करण्यात आले. त्यांच्या समवेत शाखा प्रमुख दामोदर जाधव, शोभा शिंदे, महिला बचत गट प्रमुख, तासगाव तालुका प्रमुख रेखा जाधव, राजू सोनवणे, संजय गांधी निराधार योजनेचे पलूस तालुका सदस्य व इतर महिला, पुरुष व इतर मान्यवर शिवसैनिक उपस्थित होते.
शिवसेना पलूस तालुक्याच्या वतीनं आज या ठिकाणी महिलांच्या नेमणुका करण्यात आल्या. या ठिकाणी या नेमणुकेच्या अध्यक्षस्थानी या जिल्ह्याच्या जिल्हाप्रमुख अंबिगिरीताई आहेत, रुक्मिणीताई अंबिगिरी. या ठिकाणी पलूस तासगाव कवठेमहांकाळसाठी शोभाताई गावडे यांची उपजिल्हा प्रमुखपदी नेमणूक करण्यात आली. सुनीताताई शिंदे यांची पलूस तालुका शहर पलूस तालुका प्रमुख या पदावर त्यांची नेमणूक करण्यात आली. विद्याताई गायकवाड यांची पलूस आणि कडेगाव या उपजिल्हा प्रमुखपदी त्यांची नेमणूक करण्यात आली आणि गीताताई चांदकोटी यांची पलूस शहर प्रमुखपदी नेमणूक करण्यात आली. या ठिकाणी शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक महिलांशी संवाद झाला. या शिवसेना पक्षवाढीसाठी प्रत्येकीनं आपलं योगदान द्यावं, पक्ष चांगल्या पद्धतीनं इथं वाढला पाहिजे, शिवदूतची बांधणी झाली पाहिजे. शिवदूत आणि भूतप्रमुख यांची संकल्पना महाराष्ट्र शासनाची आम्ही या ठिकाणी चर्चा झाली. महिलांनी मोठा प्रतिसाद दिला की आम्ही या तालुक्यामध्ये यापूर्वी कधी घडली नाही अशी चांगली शिवसेना या तालुक्यामध्ये बांधण्यास पूर्ण पाठिंबा दिला. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना या बैठकीच्या निमित्तानं आम्ही विनम्र अभिवादन करतो की त्यांनी महिलांसाठी चांगलं व्यासपीठ तयार केलं, शक्ती गटाच्या माध्यमातून महिलांना आधार दिलेला आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये महिलांच्या ज्या काही शक्ती गटाच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून द्यायचे आहेत त्या संदर्भात महिलांनी सांगितले की आम्हाला घर बसल्या काम मिळावं, यासाठी मुख्यमंत्र्यांना निवेदन करा की प्रत्येक महिलेला काम मिळालं पाहिजे, या संकल्पनेची सुद्धा महिलांची मागणी आहे. आणि त्याचा आम्ही महाराष्ट्राच्या शासन दरबारी आम्ही हे कळवतो की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी महिलांच्या पण रोजगारासाठी आणि त्यांना सक्षम करण्यासाठी सुद्धा प्रयत्न करावेत. या बैठकीत या शहराचे शहर प्रमुख ऋषिकेश सोनवणे यांनी सुद्धा खूप मोलाचं सहकार्य केलं. त्यांच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी महिला चांगल्या जमवता आल्या, म्हणजे आल्या आणि त्यांचे संबंध महिलांशी चांगले असल्यामुळं या ठिकाणी महिलांची बांधणी सुद्धा चांगल्या पद्धतीनं होणार आहे, यात काही शंका नाही. इथं असलेल्या तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख यांना शुभेच्छा देते आणि माझं दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.